जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह प्रदान. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या प्रवर्गांमध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकाचे सन्मान चिन्हाची यादी तयार करण्यात आली होती. त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना सन दोन हजार चोवीस या वर्षातील उत्कृष्ट तपासाकरता पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह जाहीर झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी परभणी सेलू येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असताना सेलू पोलीस ठाणे येथे दाखल खून व खुनाचा कट रचणे असा गंभीर आणि क्लिष्ट प्रकारातील गुन्ह्याचा शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत गुन्ह्यातील फॉरेन्सिक पुरावे, डिजिटल पुरावे, तांत्रिक पुरावे, परिस्थितीजन्य पुरावे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या आधारे गुन्हा उघड करून गुन्ह्याचा उत्कृष्ट तपास केला व त्या अन्वये गुन्ह्यातील आरोपींना शिक्षा झाली होती. त्या आधारे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह जाहीर झाले होते. सदर सन्मान चिन्ह आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथील नियोजन भवन येथे आयोजित जिल्हा नियोजन समिती बैठकीच्या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमास आमदार विजयकुमार गावित, विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सावंत कुमार असे मान्यवर उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.